कीर्तन आणि प्रवचन यात नेमकी फरक काय आहे? कीर्तनामध्ये टाळ, मृदुंग, वीणा, पेटी इत्यादी वाद्य येतात. कीर्तनात एक व्यक्ती अभंग घेऊन विश्लेषण करतात, त्यांना महाराज म्हणतात. तर त्यांना साथ देणारे काही व्यक्ती टाळ घेऊन उभे असतात, त्यांना भजनी म्हणतात. यात गेय पद्धतीने अभंग गायले जातात. तर प्रवचनात एक व्यक्ती एखादा श्लोक किंवा ओव्या घेऊन विश्लेषण करतात, त्यांना प्रवचनकार म्हणतात. धन्यवाद. कीर्तन आणि प्रवचन यात नेमकी फरक काय आहे? कीर्तनामध्ये टाळ, मृदुंग, वीणा, पेटी इत्यादी वाद्य येतात. कीर्तनात एक व्यक्ती अभंग घेऊन विश्लेषण करतात, त्यांना महाराज म्हणतात. तर त्यांना साथ देणारे काही व्यक्ती टाळ घेऊन उभे असतात, त्यांना भजनी म्हणतात. यात गेय पद्धतीने अभंग गायले जातात. तर प्रवचनात एक व्यक्ती एखादा श्लोक किंवा ओव्या घेऊन विश्लेषण करतात, त्यांना प्रवचनकार म्हणतात. धन्यवाद. कीर्तन आणि प्रवचन यात नेमकी फरक काय आहे?